सो पाऊस आला आणि आम्ही आता परत आतमध्ये चाललो.
वाट लावली पावसाने.
अंडी फुटली,
सगळी हंडी पिल्ली सगळी बाहेर निघली काय?
अंडी भांडी पडली.
Happy birthday to you, happy birthday dear. So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे भक्तीचा बर्थडे आणि काल नाईट नाईट बर्थडे celebration पण केला. तो ब्लॉग आपल्या पंकज भाऊंच्या आणि भाईच्या ब्लॉगमध्ये बघा. आता आम्ही चाललो आहोत माळशेज घाट, तिकडे फार्म हाऊस बुक केलेलं आहे. जाम भारी फार्म हाऊस आहे आणि बर्थडे पण एकदम थाटात सेलिब्रेट celebration होणार आहे. सो आता आम्ही निघतो इकडून. जाम आमची धावपळ झालेली आहे, म्हणजे जाम बेकार. अजून तयारी रेडी नाही आहे,
ए बाबा थांब, माझा नको देतो. मी रेडी आहे.
हिच्यामुळेच सगळी थांबल्या खाली. सो चला कंटिन्यू राहा.
चलिंग चलिंग, मेरा कुछ नहीं दिखाने के लिए कुछ नहीं, चलो.
गाईज, हिच्यामुळे टाइम झाले सगळं काय झाले ते.
काहीच विषय नाही.
तुमच्या मुलावर टाइमपास आता वर खाली
आई बघ तुला दूध आणले आई.
साला उठलोय साला गुड्डू.
उतरता तुम्ही.
बोलताना ते वस्तू आता शास्त्र बोललो तुला.
शास्त्र बोल बोल, तुला कवर शास्त्र माहिती ना, आता मला सांग.
हा
बोल बोल आता बोल, त्यात नाही शास्त्र कधी सांग.
नाही त्याच बोल. आता बोलत होतो पण दादा बरोबर नाही वाटत तोंडात.
मम्मी ब्लॉगचा टायमिंग जास्त होईल, जाऊ दे नको.
मग मग तेच सांगते, बोलताना चोरांच्या उलट्या बोंबा. आता साधा सोपाच बोलता, जाऊन दे आता.
आता ते कोणाला बोलतोय ते तू समजून घे.
दूध दूध
कुठं मला पण
तू पण तशीच जा.
अरे
आईस्क्रीम खावासाठी तो गाडी थांबून गेले.
दे ना बाई, बाई दादा दे ना.
किती आवरा बघा.
तिकडे टपल्या मारून निघू. मागे येला होती वाईट पट्टी
मस्त.
कसली लागल रे.
बाई बघ मम्मी
मम्मी कशी आहेस तू?
अरे तू गाडी चालते ती गाडी तर
कशी शेत भरल्यात, असं वाटतं की मी खूप मस्त अशी.
डान्स करतो डान्स.
चल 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 चालू आवे जाऊ
कुठे आले रे आपण? कुठेतरी आले.
काय बोलतोय?
गाडीला असं रिमोट आहे तर डान्स वाली पण आहे ती.
Dance
dance.
Dance सो
dance कोणाला करता?
dance dance.
टेन्शनला चालतं, टेन्शनला चालतं.
Hello
काय पडला?
मोबाईलचा अंडा पोरला.
अरे अंडा पडला. नको मग अंडी फुकट जातील, वस्तू फुकट जाल मग. आई माग कोण बघ, माग कोण बघेल तर कसं आहे? आपलीच गाडी आहे का?
नाही भाज्या.
या बघा अशी पैकी ना मी.
नको रे.
लय भारी, लय झाक मजा झाक.
नाही मग अंडी फुटतील, कुठली वस्तू पडेल.
मागची कंपनी. हाय, कसं वाटलं?
हाय, खूप मजा येते आम्हाला माग,
असू दे, असू दे.
दर्याच्या दर्याच्या लाटाने.
मावशीला शेंपाकरा
जाम मजा येते आम्हाला.
बाई, परत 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 परत.
थांब, टेम्पो आहे पुढं.
पडू टेम्पो आहे ना. मला काहीच नाही. नमू बघ काय करते, नमू बघ काय झालं का?
माझा माझा
काय हो झालंय?
काय का
या बघ, आता माझ्या अंगावर घालायला लागली.
बाई बाई बाई, ओय बाईट्या, ओ झा- झालंय आता.
भाई? भाई, इकडे बघ, दोन्ही साईड घे. इकडे बघ, दोन्ही साईड घे.
काय जीजू किती आहे?
अरे पण मी नाही, हे मुद्दाम मुद्दाम एवढा करतो. मला असं वाटलं काहीतरी येत असेल ना लवंडी काय जागा.
आई ग,
नाही, मुद्दामच करतोय हो.
हो ना.
एक कागद ते प्लास्टिक असेल तर ते.
नाही, आता पडलं माहिती पण.
ठेवलं मी.
या बघ, अशी फेकीन सगळी अंगावर.
अंडी फुटली.
सगळी हंडी पिल्ली सगळी बाहेर निघली काय?
या दे ना पेपर, द्या ना
अंडी भांडी पडली.
ए पेपर
पेपर, द्या ना.
अंडी भांडी साफ फुटली.
दे, पेपर दे.
ती ती बॅग दे.
पेपर कुठे? कंची बॅग दे.
हा दे.
आता वास कसला येईल गाडी बाबा बाबा.
तू आज गाडींच सोडून द्या माझ्या अंगावर.
मम्मी काय
गाईज, आता आम्ही उतरलेलो आहोत माळशेज घाटामध्ये. ट्रॅफिक लागली.
गाईज अँड बैलाज,
गाईज आणि म्हशी,
गाईज अँड पाडूज.
गाईज आणि म्हशी.
मम्मी.
बघू कॅमेरा चालू का? मी दाखव माझं तोंड.
गाईज.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत विलावर जो बुक केला होता तो. आणि असे तो म्हणजे छोटे छोटे विला आहेत आणि इकडं टेंट आहेत, म्हणजे असे कॅप्सूलच्या प्रकारे इकडे टेंट आहेत. आणि हा आतमधला व्ह्यू आहे विलाचा. इकडं वरती पण आहे आणि इकडं हा असा. आणि सेपरेट सेपरेट प्रत्येक विलाला पूल आहे प्रत्येकाचा प्रायव्हेट. आणि सगळे आता गेलेत किचनच्या इकडं जेवण बनवायला. सो आपण पण जाऊया तिकडं. बाहेरून पण मी दाखवतो कसा व्ह्यू आहे या विलाचा. अशा प्रकारे हा बाहेरचा व्ह्यू आणि हा समोरचा. गाईज, अर्धा लुक आमचा झालेला आहे, हेअर्स बाकी आहेत आमचे. आणि आता आम्ही साडी लावून घेऊ पहिले ना, नंतर आता तुम्हाला फुल लुक दाखवू.
हम्म पहिले साडी, मग हेअरस्टाईल.
<laughs> गाईज, फायनल लुक कसं झालाय?
सुंदर, सो एलिगंट.
तर <laughs> तर गाईज आम्ही सगळी ब्लॅक ब्लॅक घाबरलो घाबरलो, काली काली झालो गाईज.
अरे बाबा रे बाबा, काली भूता काली.
आम्ही आता रेडी झालो आणि अजून बड्डेचा आत्ता पत्ता नाही, नुसता पाऊस पडतो. तिकडे डेकोरेशन केले आणि ही भूता बघा.
कशी दिसते सांग ना, कशी दिसते मी?
चला आता फोटो वगैरे काढून घेतो आणि नंतर डायरेक्ट आता मी तुम्हाला celebration च दाखवतो.
पटापट पटापट.
सो आता सगळे घरचीच मंडळी आहे. मी एका साईडने तुम्हाला दाखवतो. एक खाली करा एक मिनिट.
सगळे सगळे हाय.
हॅलो
तो पिशवी नाही, तो नको लावू.
हॅलो
हे कसं करतात?
हॅलो हॅलो.
अरे केक तर ठेवा ना, केक तर ठेवा ना, आहे ना.
सुंदर माझी बहीण दिसते. हॅलो
जारदा इब इब.
आता ही लागेल लागणार नाही आरतीला, तुमची ज्योत लागणार नाही.
अरे सारखी मना बाजूला करू ती मधी मधी काय लागला ना मला.
पटापट ओळून पटापट ओळून घ्यावे, केक कापून घेऊ दे.
या कुठं?
केक कापायचा राहायचा.
तो ठेवलं तिथं.
केक नाव बघ, केक नाव बघ, त्याचं नाव.
कोणी कुठे टाकले?
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Bhakti, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए,
हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you,
happy birthday to you,
happy birthday to Bhakti, happy birthday to you.
लेक पण थेट वाजलं.
फुटला नाही वरती. Zero point five.
सो पाऊस आला आणि आम्ही आता परत आतमध्ये चाललो. भक्ती पाटील खुश.
Thank you.
ए श्रीडू सोना बघ, तुमच्या पायाने पडली माऊ गिफ्ट दिल्यावर.
काय झाला त्या केकचा भुसकाट झाला,
केक बघ ना, केक बघा, नवीन स्टाईल.
भिजला, त्याला चिंद्रवला. नको हे नको यार, एकाने केला का?
ते फोटो घे, फोटो घे.
सोलून पाहिजे बेटा.
तीन घालत तीन.
गाईज, हा रात्रीचा व्ह्यू आहे इकडचा. जेवलो वगैरे आम्ही, ती मी व्हिडिओ नाही घेतली, जाम भूक लागलेली मला जेवाची. जाम काय काय होता, चिंबोरे होत्या, कोलंबी होती, अजून मुंडी होती, अं, मच्छी फ्राय वगैरे होती. सगळ्या हे सगळे बसले जेवायला. आम्ही सगळ्यांच्या आधी आणि अं, हे आले आता सगळी जेवायला मंडळी. आणि ही कॅप्सूल बघा, म्हणजे टेंट आहे गाईज, आतमध्ये बघा. बघ कसला बादशाह आहे. मी आज इथंच राहीन शंभर टक्के गाईज. गाईज, आज मी या टेंटमध्ये राहीन बहुतेक शंभर पैकी शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के मी या टेंटमध्ये राहीन. तुझं काय मत आहे याच्यावर?
माझं काय मत नाही.
घरी कधी जाणार आहे असं झालं याला गाईज.
हम्म.
एवढं भारी लो हा
तापार का वाटते? तापार का वाटते?
ताप आल्यासारखं वाटतं.
ताप वाटते, डोका दुखत.
ओके ओके, गो गोली घे.
बस जेवलो पोट भरून. डोलो गोल्या पण नाही ना आता इथे.
तर काही आता वाजलेले आहेत रात्रीचे दोन आणि मी टेंटमध्ये झोपायला चालले. तर आपला ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.